राम खाडे हे आमच्या पक्षाचे आष्टी विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष होते आणि त्यांनी अलीकडे बऱ्याच गैरव्यवहाराबद्दल माहिती मिळवून त्यावर कोर्ट कचेऱ्या आणि आवश्यक त्या स्तरावर ऑब्जेक्शन्स घेतलेले होते. बऱ्याच जणांचे इंटरेस्ट त्यामुळे दुखावलेले असावेत आणि त्यामुळं त्यांच्यावर वेळोवेळी हल्ला करण्याचे प्रयत्न यापूर्वी झालेले आहेत. हा त्यांच्यावरचा चौथा हल्ला आहे. मधल्या काळामध्ये त्यांना प्रोटेक्शन होतं, नंतर सरकारने त्यांना प्रोटेक्शन काढलं. त्यानंतर मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांना त्यांना संरक्षण पुरवावं म्हणून पत्र दिलेलं होतं. त्याचबरोबर बीडच्या जिल्हा पोलीस अधीक्षकांना त्यांना प्रोटेक्शन द्या म्हणून दोनदा विनंती देखील केलेली होती, पण त्यांना प्रोटेक्शन देण्यात आलं नाही. त्यानंतर त्यांचा जो शस्त्र परवाना आहे तो रिन्यू करण्यात आला नाही, त्यामुळे त्यांना स्वसंरक्षणाच्या सगळ्या व्यवस्था त्यांच्या पूर्ण बंद झाल्या. आणि मग नगर जिल्ह्यात एके ठिकाणी त्यांना हॉटेलमधून जेवण बाहेर आल्यावर गाडीत बसल्यावर गाडीतनं खेचून त्यांना जवळपास एकवीस मिनिटं दहा जण मारत होते असा अंदाज आहे. त्यावेळी ते बेशुद्ध झाले. नगरला नेण्यात आलं. नगरहून आता संचेती या रुग्णालयात पुण्यात घेऊन आलेले आहेत. रुग्णालय अतिशय आधुनिक असल्यामुळं त्यांना वाचवण्यात काही प्रमाणात यश आले. अजून ते पूर्ण कॉन्शियसनेस त्यांचा त्यांनी गेन केलेला नाही. त्यांचे दोन पायाचे दोन पाय फ्रॅक्चर आहेत, हाताची बोटं तुटलेली आहेत आणि हातही फ्रॅक्चर झालेला असावा, पण अजून त्यांना I C यूमध्येच ठेवण्यात आलेलं आहे. त्यामुळे त्यांना पूर्ण कॉन्शियस, पूर्ण शुद्धीवर अजून ते आलेले नाहीत. मध्ये मध्ये वेदने वेदनांमुळं येत असावेत, पण अजून पूर्ण बोलून बोलू शकत नाही तसं दिसतंय. पण एका योग्य अशा मार्गाने, विहित मार्गाने चुकीच्या अनेक भ्रष्टाचारावर भ्रष्टाचार उघड करणारे आणि त्याला विरोध करणारे कार्यकर्त्यांना अशी मारहाण या राज्यात होत असेल तर तो अतिशय गंभीर प्रश्न आहे. अशा त्यांच्यावर तीन अटेम्प्ट झालेले, हा चौथा अटेम्प्ट आहे. आणि पोलिसांशी नगर एस पींशी मी बोललो, पण त्यांना गेले पाच सहा दिवस झाले, अकरा दिवस झाले, त्यांना अजूनही कोणी केलं हे कळू शकत नसेल तर पोलिसांची कार्यक्षमता हीही त्यातनं लक्षात येते.
अकरा अकरा दिवस.
त्याचबरोबर पोलिसांना याचा तपास करायचा नाही असाही त्याचा अर्थ निघू शकतो. आता राम खाडे ज्यावेळी शुद्धीवर येतील आणि ते जबाब देतील त्यावेळी अधिक माहिती आपल्याला कळू शकते. पण राम खाडेंच्या बरोबर इतर चार पाच जण जी होती ज्यांनाही मारण्यात आलं त्यांच्या त्यांच्याबरोबर मी आत्ता बोललो, त्यांनी जी माहिती दिली ती मी तुम्हाला सांगितली. त्यामुळं या बाकीच्यांना कुणी मारलं असावं याचा पूर्ण अंदाज आहे, पण पोलिसांना अंदाज येत नाही किंवा पोलीस त्या दिशेनं जाण्याची पोलिसांची तयारी दिसत नाही असा त्याचा अर्थ आहे.
धसचं नाव घेतलं का?
पोलिसांवर काही दबाव आहे असं वाटतं या प्रकार, कारण की अकरा दिवस झाले.
सुरेश धसचं नाव घेतलं का त्यांनी? त्यांनी घेतलं का?
मी माझी ते कॉन्शियस शुद्धीवर अजून नाही आहे, त्यामुळे त्यांनी माझ्याकडे कुणाचंच नाव घेऊ शकलेलं नाहीत. माझं त्यांचं तसं संवाद झालेला नाही.
पोलिसांवर काही दबाव असेल असं वाटतंय, कारण अकरा दिवस झाले हल्ला होऊन.
सर, पण त्यांच्यावरती
असावं, दबाव असेल, पोलिसांना फोन केल्यावरच पोलीस सांगतात आणि त्यांना पोलिसांशी अहमदनगर जिल्ह्याचे जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांच्याशी मी आत्तापर्यंत दोन तीन वेळा बोललो. त्यांनी तर मला सांगितलं की त्या हॉटेलच्या बाहेरही सी सी टी व्ही कॅमेरे नव्हते, तर मला नक्की तिथली माहिती नाही, पण काहींचं म्हणणं आहे तिथं कॅमेरे आहेत. पण पोलिसांनी तपासलं पाहिजे. असं जर कार्यकर्त्यांना येऊन पूर्ण मरेपर्यंत एकवीस मिनिटं मारहाण होते म्हणजे मला वाटतं की ते आता पूर्ण मेलेत किंवा शुद्ध संपलेले आहेत असं समजल्यानंतरच हा हल्ला त्यांनी थांबवलेला असावा.
काहींचा असा संशय आहे सुरेश धस यांनी घडवून आणलं, तुम्हालाही तसंच वाटतं का?
नाही, मी असा कोणावर मी स्वतः नाव घेण्याची मला आवश्यकता वाटत नाही, कारण जोपर्यंत माहिती मला पूर्ण मिळत नाही तोपर्यंत त्याच्याविषयी मी वाच्यता करणं योग्य नाही.
बीडमधील दहशत अजून संपत नाही असं दिसतंय का?
पालकमंत्री कमी
पालकमंत्री बदलले तरी अजून आता
आता बीडमध्ये दहशत केली तर बीडचे पोलीस अधीक्षक जे आहेत ते कडक आहेत, स्ट्रेट फॉरवर्ड आहेत, म्हणून मग शेजारी जाऊन गुन्हा केला तर आपण वाचू शकतो अशी कदाचित समजूत गुन्हेगारांची दिसते.
एक राजकीय प्रश्न आहे. आज सकाळपासून पुण्यात जी बातमी फिरते ना, बाजूला तुमचे शहराध्यक्ष थांबलेत, त्यांनी पवारांकडून आज वधवून घेतलंय की महाविकास आघाडी म्हणून पुणे महानगरपालिका आम्ही लढू. अजितदादांसोबत जायला त्यांनी विरोध केला. तुमच्याशी काही चर्चा झाली आहे पक्षाच्या लेवलवरती?
तुमचा प्रश्न चुकीचा आहे. पवार साहेबांच्याकडून कुणी वधवून घेऊ शकत नाही, त्यामुळे असे चुकीचे डायरेक्शनने प्रश्न विचारत जाऊ नका.
साहेबांनी शब्द दिला त्यांना.
ऐका, माझं तर आता तुम्ही बोलल्यावर मी काय बोललो का? त्यामुळे पवार साहेबांच्याकडून कोणी काही वधवू शकत नाही. पवार साहेबांना जे पाहिजे तेच बोलतात पवार साहेब. यांनी गावातली शहरातली माहिती दिली असेल आणि आमचं मूळ धोरण हेच आहे की आमचे जी आघाडी आहे Maharashtra त, शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष, काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, यांची आमची आघाडी आहेच ऑलरेडी. त्यामुळे त्यात आघाडीत कुणाला आणखीन आम्हाला सहकार्य करायचं असेल तरचा प्रश्न आहे. आणि प्रशांत जगताप हे इथले प्रमुख आहेत, त्यामुळं ते सर्व पक्षांशी बोलायचा अधिकार त्यांना देण्यात आलेला आहे. ते कुणाकुणाशी बोलले अजून मला माहीत नाही, पण आपण जी महाविकास आघाडी आमची आहे ती महाविकास आघाडी या शहरात होईल असा आम्हाला विश्वास आहे.
पण
मात्र
दोन शहर अध्यक्ष भेटले
तुमच्याच पक्षातले काही नेते म्हणतात की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले तरच आपण जिवंत राहू, नाही तर आपण राजकीय आयुष्य संपून जाऊ.
काही कार्यकर्ते
तुमच्याच पक्षातले.
पीसीएमसी मधल्याच पीसीएमसीचे शहर अध्यक्ष पण तेच म्हणले.
असं आहे की जर आणि तर ह्याच्यावर राजकारण कधी होत नाही. आज फॅक्ट काय आहे याच्यावर राजकारण होतं. त्यामुळे उद्या काय होणार, मग परवा काय होणार आणि मग पाचव्या मजल्यावर काय मिळणार आपल्याला आणि अकराव्या मजल्यावर, असं राजकारण होत नाही. आज फॅक्ट ही आहे की आमचा पक्ष स्वतंत्र आहे आणि आमचे हे दोन मित्रपक्ष आहेत, आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करत असू असा माझा अंदाज आहे.
सर, पण
भविष्यात दोन्ही
अ, साहेब
त्यांच्याकडून अजित पवारांकडून काही
राष्ट्रवादी एकत्र येणार की नाही, किमान पुण्यात तरी महापालिकेत होते?
साहेब
असं आहे की ही निवडणुकांचा वेळ आहे, भविष्य सांगण्याचा वेळ नाही.
साहेब स्वतः
त्यामुळे सध्या निवडणुकीचा काम आत्ताच नगरपालिका संपली, महापालिकेच्या निवडणुका आता सुरू होत आहेत, कधीही घोषित होतील.
साहेब
त्यात आमच्या या महानगरपालिकेत अनेक प्रश्न पुणे महापालिकेतले लोकांच्या अडचणीचे तयार झालेले आहेत, लोकांच्या अनेक समस्या आहेत. त्या समस्या घेऊन या शहरात लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी महाविकास आघाडीचे आमचे तिन्ही पक्ष एकत्रित येतील अशी मला अपेक्षा आहे. माझी कोणाबरोबर पुणे शहराच्या बाबतीत चर्चा झालेली नाही.
साहेब तुमच्या पक्षातील
ठामपणे सांगू शकता मविआसोबत होतं?
हा काय
ठामपणे सांगणार का? कारण काही कार्यकर्ते तुमच्या असं म्हणतात की पवार कुटुंब एकत्र आलं तर काय अडचण?
नाही, असं आहे की विशफुल थिंकिंग जे असतं त्याने राजकारण होत नाही. त्यामुळं हे असं म्हणतात, ते तसं म्हणतात, ते म्हणतायत, पक्ष काय म्हणतो याला महत्व आहे. आणि पक्षाचे आमचे प्रांताध्यक्ष शशिकांत शिंदे आहेत, ते पक्षाची भूमिका ठरवतील.
साहेब, आज शरद पवारांना जे आहे ते दोन शहर अध्यक्ष भेटले.
अ, साहेब तुमच्या पक्षातील अंकुश काकडे जे आहेत त्यांना अजित पवारांनी स्वतः फोन केला होता आणि पुणे शहर पुणे महानगरपालिकेसाठी दोन्ही राष्ट्रवादी काय एकत्र येऊ शकत नाही किंवा प्रशांत जगतापांना नेमकी काय अडचण आहे अशी विचारणा केली. त्यानंतर अंकुश काकडेंनी प्रशांत जगतापांशी बोलले. म्हणजे उपमुख्यमंत्री थेट तुमच्या पक्षातील कार्यकर्ते नेत्यांना फोन करतात आणि नेमकी काय अडचण आहे विचारतात.
पहिला माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की तुम्हाला अंकुश काकडेंना अजित पवारांचा फोन होता हे का सांगितलं कोणी?
माहिती माहिती आहे सोर्स.
माहिती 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 आणि
नाही, अंकुश काकडे म्हटले का?
नाही, माहिती आहे आणि हे असं झालंय साहेब.
मग म्हणजे नाही, अंकुश काकडे जोपर्यंत म्हणत नाही तोपर्यंत या माहितीचा मुलाधारच नाही, त्यामुळे पुढचा प्रश्न उद्भवत नाही.
पाटील साहेब, तिकडून काही तिकडून काही तुमच्या
तुमच्या शहर अध्यक्षांनी दुजोरा दिलाय त्यांना, त्या त्या गोष्टीला शहराध्यक्षांनी दुजोरा दिलाय
तर उद्धव ठाकरेंनी
मला माहित नाही, मग ते त्यांना विचारा ना, मला माहित नसणारे
की असं झालं होतं.
तिकडून प्रयत्न होत आहेत जयंत पाटील
प्रश्न का विचारतात?
उपमुख्यमंत्र्यांना
साहेब?
पाटील सर पाटील साहेब
उपमुख्यमंत्र्यांचा थेट फोन येतो एकत्र येण्यासाठी.
नाही, मला माहित नाही. इथल्या शहरातल्या प्रश्नांच्या बाबतीत आणखीन कोणाचे फोन यांना आले त्या व्यतिरिक्त हेही मला माहित नाही.
तुम्हाला आलेत पाटील साहेब तिकडून कुणाचे फोन? पवार, अजित पवारांकडून?
मला नाही, आता मी मला कसं कोण करेल फोन?
जयंत पाटील आहेत, तुम्ही मोठे नेते आहेत पद.
अहो, जयंत पाटील असलं तरी मला फोन करण्याचा प्रश्न नाही ना, मी लहान माणूस आहे, असं काय करता?
sharad Pawar साहेबांना दोन शहर अध्यक्ष.
सर, उद्धव ठाकरेंनी राज्यातला विरोधी पक्षनेता मिळावा यासाठी पुन्हा एकदा मागणी केली आहे. अधिवेशन सुरू होतंय या पार्श्वभूमीवरती, अन्यथा उपमुख्यमंत्रीपद हे निरस्त करावं असंही ते म्हणाले.
विरोधी पक्षनेता नेमण्यासाठी आम्ही पन्नास जण विरोधी पक्षात आहोत, त्यातल्या बहुसंख्यांनी मागणी केलेली आहे. शिवसेनेच्या भास्करराव जाधवांना सर्वांनी पाठिंबा दिलेला आहे आणि मला वाटतं की आता दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये पन्नास जण असताना विरोधी पक्षनेतापद देण्यासाठी विधानसभेच्या अध्यक्षांनी इतका वेळ लावणं हेच मुळात योग्य नाही. त्यांनी यापूर्वी आम्हाला उत्तर दिलेत, काही वेळाने आम्ही याचा योग्य वेळी विचार करू. त्यामुळं एक वर्ष जवळपास संपलं, आता पुन्हा डिसेंबरचं अधिवेशन आलं. मला वाटतं त्यांनी मोठं मन दाखवावं. राज्य सरकारने त्या बाबतीत काय करायचं हे राज्य सरकारचा विषय आहे, पण विधानसभेच्या अध्यक्षांनी महाराष्ट्राच्या विधानसभेत विरोधी पक्ष नेता असताना अध्यक्षाची कामगिरीवरही त्याचा परिणाम होऊ शकतो, त्यामुळे त्याचा विचार त्यांनी करून विरोधी पक्ष नेता नेमण्यासाठी आग्रही राहावं.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.